संजय मंडलिकांच्या वक्तव्यावर हसन मुश्रीफ म्हणतात, शाहू महाराजांनी अर्ज भरताना फेरविचार करावा. शिंदे गटाचे खासदार आणि भाजप महायुतीचे KOLHAPUR लोकसभा मतदारसंघातील उमेदवार संजय मंडलिक यांनी गडहिंग्लज तालुक्यात जाहीर प्रचारसभेत बोलताना करवीर संस्थानचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांवर वादग्रस्त विधान कोल्हापुरात संतापाचा उद्रेक झालेला आहे. यानंतर संजय मंडलिकांच्या प्रचाराची धुरा सांभाळणाऱ्या ajitpawar गटाचे नेते आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी शाहू महाराजांनी उमेदवारी अर्ज भरताना फेरविचार करावा असा विनंतीवजा सल्ला दिला आहे. हसन मुश्रीफ यांनी संजय मंडलिकांच्या वक्तव्यावर बोलताना म्हणाले की, मी स्वतः शाहू महाराज यांना निवडणुकीला उभं राहू नये म्हणून विनंती केली होती. राजकारण आलं, निवडणूक आली की टीका होणार हे बोललो होतो. आम्हाला शाहू महाराज यांच्याबद्दल आदर आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. उमेदवारी अर्ज भरायला वेळ असल्याने शाहू महाराज यांनी फेरविचार करावा अशी विनंतीवजा सल्ला दिलेला आहे. तुमच्यावर टीका होत राहणार आणि याचा आम्हाला त्रास होत राहणार असंही मुश्रीफ म्हणालेले आहेत. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.